नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटकेपट आणि घरगुती साहित्यामध्ये कोबीची भाजी दाखवणार आहे. आपण हा कोबी घेतला आहे, ह्याला लाल कोबी किंवा जांभळा कोबी असं म्हणतात. त्यासाठी आपण झटकेपट आणि सोप्या पद्धतीने अशी भाजी बघणार आहोत आणि ही चवीला ना खूप छान लागते. तुम्ही डब्यासो सोबतसुद्धा नेऊ शकता, म्हणजे चपातीसोबत ही भाजी खाण्यासाठी खूप छान लागते. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हा लाल कोबी आहे ना, आपण स्वच्छ याला धुवून घेऊ आणि त्यानंतर बारीक असा आपण कापून घ्यायचा आहे. तर आता मी कापण्याच्या अगोदरच सर्वप्रथम मी हे धुवून घेणार आहे. सर्व कोबी आहे ना मी असा बारीक असा कापून घेतलेला आहे, दिसायला खूप छान वाटतोय. म्हणजे मी जेव्हा मोठा कोबी घेतला होता ते चार तुकडे केले मध्ये आणि तो धुवून घेतला आणि त्यानंतर असा बारीक असा कापून घेतलेला आहे. ह्याचा कलर ना खूप छान असतो. त्यासाठी जे आपण साहित्य काय लागणार आहे ते बघणार आहोत. त्यासाठी मी हा बारीक असा कोबी कापून घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठा टॅमॅटो घेतलेला आहे, तो बारीक असा कापून घेतलेला आहे. आणि जवळजवळ मी ह्या सहा ते सात मिरच्या घेऊन बारीक अशा कापून घेतलेल्या आहेत, कारण जी आपण आज भाजी बनवणार आहोत ती फक्त मिरचीवरच. आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहेत ती सात ते आठ आहेत. लसणाच्या पाकळ्या घेतल्या जवळजवळ सहा सात लसणाच्या पाकळ्या घेऊन बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. आणि जेवढा आपण लसूण घेतलेला आहे तेवढंच आपण आलं देखील घेतलेलं आहे आणि दोन्ही आपण हे बारीक असं कापून घेतलेले आहेत. आणि बाकी जे लागणार आहे आपले घरगुती मसाले. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे आणि ते देखील गरम झालेलं आहे. आता आपण फोडणीसाठी राई घालूया. एक चमचा जिरं, जिरं थोडं आपण जास्त घालायचं आहे. हिंग पावडर. फोडणीचा सुवास खूप छान येतोय. आणि ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता, लसूण, आलं, मिरची. आलं आणि लसूण घातल्यानंतर थोडंसं एखाद मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये ना आल्याचा वापर करायचा आहे आणि तो सुद्धा बारीक असा कट करून करायचा आहे, त्यामुळे भाजीला सुवास देखील खूप छान येतो आणि टेस्ट देखील खूप छान येते. आता एक मिनिटासाठी मी हे परतवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे मसाले. परतवून झाल्यानंतर ह्यामध्ये मी जो टोमॅटो घेतला होता तो घालूया आणि तो सुद्धा आपण परतवून घेऊया. चवीनुसार मीठ मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर मी ह्यावर झाकण ठेवते. एक दोन मिनिटासाठी आपल्याला फक्त वाफ द्यायची आहे. झाकण खोलून बघूया.
आणि दोन मिनटं मी मीडियम गॅसवर हे टॅमॅटो आहे हे मी शिजवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. घरगुती गरम मसाला घालते एक छोटा टेबलस्पून, जिरा घालते एक छोटा टेबलस्पून, धना पावडर घालते एक टेबलस्पून. मसाले घातल्यानंतर मिक्स करूया. ह्यामध्ये मी कुठलाही घरगुती मसाला वापरणार नाही आहे किंवा हळद देखील वापरणार नाही आहे, कारण ह्या कोबीचा कसं लाल आणि असा जांभळासर कलर असतो, त्याच्यामुळे हळद टाकल्यामुळे ह्याचा कलर आहे ना भाजीचा तो चेंज होतो, त्याच्यामुळे मी हळदीचा बिलकुल वापर करणार नाही आहे. आता सर्व हे मसाले आहेत मी एक मिनिटासाठी परतवून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण जो कोबी कापले तो घालूया. कोबीचा कलर बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल की भाजी किती मस्त होणार आणि खूप छान भाजी होते. मिक्स करून घेऊया. सर्व भाजी आहे ना टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून जे आपण साहित्य टाकलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. सर्व भाजी आहे ना मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ना झाकण ठेवून वाफ देऊया. ह्याच्यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. मंद आचेवर आपल्याला ही भाजी आहे ही शिजवून घ्यायची आहे. आणि ही भाजी आहे ना शिजायला जास्त काही वेळ लागत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ही भाजी आहे ना ही जास्त शिजवायचीच नाही आहे. आता एक पाच मिनिटासाठी मंद आचेवर मी झाकण ठेवून ही भाजी आहे शिजवून घेते. पाच मिनिटं झाली आहेत, आपण झाकण खोलून बघूया आणि मस्त अशी वाफ हल्ली आहे. मिक्स करून घेऊया. अजून मी एक दोन वेळा ह्यामध्ये चमचा फिरवला होता, जेणेकरून ही भाजी आहे ही पॅनला लागू नये. मी आता ही कोबी आहे ना हा जास्त काही शिजवणार नाहीये. आता ह्यामध्ये मी घालते ओला खवलेला नारळ. नारळ तुम्हाला ऑप्शन आहे, पाहिजे असेल तर घाला, नाही घातला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक मूठ कोथिंबीर घेतली आहे, ती बारीक अशी कापून घेतली आहे, ती घालूया. सगळ्यात महत्त्वाचं ह्या भाजीसाठी मी खास वापरणार आहे मॅगी मसाला. तर हे कुठेही आपल्याला दुकानामध्ये उपलब्ध होतात. ह्याच्यामध्ये असे छोटे छोटे मोठं एक पॅकेट येतं आणि त्याच्यामध्ये असे छोटे छोटे क्यूब्स येतात, तो आपण ह्या भाजीमध्ये हा मसाला वापरणार आहे. पूर्ण हे एक पॅकेट आहे, हे मी घालते ह्यामध्ये. ह्यामुळे ना भाजीला खूप सुंदर अशी टेस्ट येते. आता हे सर्व मी टाकल्यानंतर मिक्स करून घेते. डब्यासाठी झटकेपट अशी बनणारी ही भाजी आहे. चवीला तर अप्रतिम असं ही टेस्ट आहे, कारण ह्यामध्ये आपण मॅगी मसाला घातलेला आहे, त्यामुळे खूप छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा जरूर करून बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच माहिती पडणार. आता हे सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता फक्त मी एक मिनिटासाठी ह्यावर झाकण ठेवणार आणि त्यानंतर आपण गॅस बंद करायचं आहे. एक मिनटं झालं आहे, आपण झाकण खोलून बघूया आणि मस्त एक छोटीशी आपण वाफ दिलेली आहे. आता मी गॅस बंद करते. भाजी आहे ना मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्यावरती थोडीशी अशी कोथिंबीर घातली आहे, दिसायला खूप छान वाटते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाल कोबीची भाजी कशी बनवायची ती दाखवली. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटकेपट बनणारी अशी भाजी आहे, खास डब्यासाठी तर खूप छान लागते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही कोबीची भाजी कशी करायची ती माहिती पडेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि आजची टीप म्हटली तर ह्या, ह्या भाजीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर मी मॅगी मसाला वापरले, त्यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही सुद्धा करून बघा. दुसरी गोष्ट म्हटलं तर आपलं दुसरं देखील channel tips for life Ashwini Patil, तर तुम्ही ह्या चॅनलला जाऊन सुद्धा व्हिडिओ बघू शकता आणि आवडला तर सबस्क्राईबसुद्धा करू शकता. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.